नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
नमस्कार, आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. लोढाहेवन येथील चन्द्रेश रिजेन्सी को ओपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी तसेच श्याम बगाळे, आशा बगाळे, खिडकाळी येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल म्हात्रे यांच्या घरी जाऊन ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजने घेतले बाप्पाचे दर्शन. उद्योगपती प्रभाकर खरबे यांच्या निवासस्थानी सुद्धा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज टीमने बाप्पाचे दर्शन घेतले. प्रसंगी माजी आमदार रमेश रतन पाटील, उद्योगपती गोपीनाथ खरबे, सागर जोशी तसेच ओम पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सिन्हा मॅडम, प्राध्यापक सिन्हा सर व इतर मान्यवर उपस्थित होते. शिवाय पडले गावातील ज्येष्ठ समाजसेवक उद्योजक कैलास म्हात्रे, सिद्धांत म्हात्रे यांच्या निवासस्थानी दीड दिवसासाठी विराजमान गौराई मातेचे सुद्धा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज टीमने दर्शन घेतले. Bureau report, global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज. धन्यवाद.
करू सुरुवात. या ठिकाणी Chandresh Regency L two S cooperative housing सोसायटीमध्ये दरवर्षी गणेशोत्सव सर्व धर्मांना सोबत घेऊन आम्ही साजरा करत असतो आणि यामुळं सर्व जाती धर्माच्या सोसायटीमध्ये असणारे लोक या ठिकाणी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. त्यामुळं स- एकंदर या सोसायटीतलं वातावरण अतिशय उल्लसित आणि अ, आनंदी असं राहतं. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.